माणसाला जसा आनंद होतो, दुःख होते, तसंच प्राण्यांनाही होते. फक्त भावना फक्त व्यक्त करण्याची त्यांची पद्धत आपल्यापेक्षा थोडी निराळी असते. सारख्या प्रजातींचे प्राणी एकमेकांचे मित्र असतात हे आपण अनेकदा पाहिलं असेल. पण वेगवेगळ्या जातीचे प्राणी सुद्धा एकमेकांवर जीव ओवाळतात किंवा एकमेकांचे मित्र असतात हे ऐकून जरा आश्चर्यच वाटेल. पण असं दृश्य तुम्हाला पाहायला मिळालं तर? आज सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओत चिंपांझी एका श्वानाच्या पिल्लाला मिठी मारली आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी H P N news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. viral video परदेशातील आहे. एका महिलेच्या शेजारी एक चिंपांझी बसलेला दिसून येत आहे. तसेच आजूबाजूला अनेक श्वानांची पिल्ले आहेत. बघता बघता चिंपांझी एका पिल्लाला अलगद उचलतो आणि आपल्या मिठीत घेतो. मिठीत घेतल्यानंतर त्याच्यावर प्रेमाचा वर्षावही करताना तो दिसतो. हे पाहून महिला चिंपांझी बरोबर काहीतरी संवाद साधताना दिसत आहे, पण तो व्हिडिओत स्पष्टपणे ऐकू येत नाही. एकदा तुम्ही सुद्धा हा चिंपांझींचा हा प्रेमळ viral video बघाच. वेगवेगळ्या प्रजातींच्या प्राण्यांना आनंदाने एकत्र खेळताना पाहून प्राण्यांबद्दल आपसूकच जिव्हाळा वाटू लागतो. कारण आपण दररोज जंगलातील प्राण्यांचे शिकार करणारे व्हिडिओ पाहत असतो. त्यातच असे व्हिडिओ प्राण्यांमधील माणूस प्रेम दर्शवितात असे म्हणायला हरकत नाही. वेगवेगळ्या पद्धतीचे जीवन जगणारे लोक इतर जातीच्या किंवा समूहाच्या लोकांशी मैत्री करताना अनेक वेळा विचार करतात. पण व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेल की चिंपांझी अगदी प्रेमाने श्वानाच्या पिल्लाला कुरवाडताना दिसत आहे. सोशल मीडियावर हा viral video history in memes या एक्स ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. श्वानाचे पिल्लू पहिल्यांदा पाहिल्यावर चिंपांझींची प्रतिक्रिया पहा, अशी कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आली आहे. चिंपांझींचा हा प्रेमळ व्हिडिओ जुना असून आज पुन्हा एकदा सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. वेगवेगळ्या प्रजातींची ही घट्ट मैत्री वा प्रेम पाहून आपसुकच तुमच्याही चेहऱ्यावर नक्कीच आनंद आला असेल. एकूणच सोशल मीडियावर या व्हिडिओने अनेकांचे लक्ष वेधून घेतले आहे.